तर आज मंडळी एक अनोखा विक्रम म्हणजे म्हणू शकतो आपण. आजपर्यंत देवांच्या नावानं साऊंडची किंवा कोणत्या सुद्धा व्यवसायाची सुरुवात केली जाते, पण आज बैलगाडी क्षेत्रात देव म्हणूनच सर्वजण त्याच्याकडे बघतात, जो की नवम हिंद केसरी बकासुर आहे. आज त्याच्या नावाने आपल्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. तर आपण जाणून घेऊयात त्यांना ही कल्पना कशी सुचली किंवा साऊंडची सुरुवात कशी झाली ते. तर दादा काय सांगाल, कसं काय तुम्हाला सुचलं?
आमची कल्पना एक वर्षापासूनच चालली होती करायची आणि बकासुर आमचा आवडीचा बैल आहे. आम्ही त्याला बैल नसून म्हणत नसून तो महादेवाच्या नंदीचा अवतार आहे आणि त्याचा आशीर्वाद आमच्यावर कायमस्वरूपी राहावा म्हणून ते आम्हाला कल्पना सुचली आणि आम्ही त्याच्या नावाने व्यवसायाला सुरुवात केली.
बकासुरला तुम्ही कधीपासून बघताय किंवा तुम्हाला कसं वाटलं की ही आपण करू?
आम्ही सुरुवातीला नारायणपूरच्या मैदानापासून सुरुवात झाली पाहिलं त्याला.
खरं तर म्हणजे पहिल्यांदा बकासुर पळायला तो नारायणपूरच्याच मैदानात पळायला.
नारायणपूरच्या नंदी.
तर नारायणपूरच्या मैदानापासून बकासुरच्या पळायला सुरुवात झाली, जसं की शेटने सांगितलं.
हो.
तर नारायणपूरच्या मैदानातला काय किस्सा आहे आठवणीतला?
नारायणपूरचं मैदान म्हणजे आम्ही फक्त mulshi तालुक्यातून पहिल्यांदा बाहेर गेलतो बैल घेऊन, तेव्हा नारायणपूरचं मैदान आमच्यासाठी खूप मोठं होतं आणि त्या मैदानात आम्ही जाऊन गट सेमीफायनल अंतराने काढून एक नंबर केला होता. रात्री 7 वाजता अंधारात फायनल झालती, त्या अंधारात पण आम्ही एक नंबर केला होता.
आणि सुरुवातीला जसं की बकासुरची खासियत आहे की तो खाली जाताना पाय रवत जातो, तसं माणसांनी हिनवलेलं त्या मैदानात.
हो. नाही, त्या मैदानात लय लोक आमच्याकडे बघून हसत होते आणि मग कुणाला माहीतच नव्हतं तिकडं नाही का बकासुर, बकासुर नाव नव्हतं ते, त्या मैदानात सरपंच नाव होतं.
सरपंच नाव होतं.
त्या नारायणपूरच्या मैदानापासून त्याचं बकासुर नाव पडलं आणि तिथून पुढं सगळे त्याला मग बकासुर नावानेच ओळखायला लागले.
काय सांगाल, म्हणजे आजचा दिवस तुमच्यासाठी खरोखर अभिमानास्पद आहे की आज आपल्या बैलाच्या नावानं कोणीतरी व्यवसायाची सुरुवात करतंय. ह्याच्या अगोदर सर्वजण काय करतात, आपल्या देवाच्या नावानं, कुलदैवतेच्या नावानं किंवा कशाच्या नावानं सुरुवात करतात.
हो, बरोबर आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
अभिमान वाटतं.
आणि त्यांनी व्यवसायाची सुरुवात खरं तर तुमच्याच गोट्यावर येऊन केली. ओपनिंग जे साऊंडचं केलं ते तुमच्याच गोट्यावर येऊन केलं.
हो, बकासूरच्या आशीर्वादाने.
काय सांगाल आजच्या या म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे सर की आज आपल्या बैलाच्या नावाने त्यांनी व्यवसायाची सुरुवात केली आहे.
आणि खरोखर आज मोहिला असेल किंवा मोहिलच्या मामांना असेल, अभिमानाचीच गोष्ट आहे. कारण की आपण आपल्या एखाद्या उद्योगाची सुरुवात करतो, आपल्या कुलदैवत असेल किंवा आपल्या घरातलं कोणी लकी कोण असेल त्या नावावर आपण करतो. परंतु एक आगळा वेगळा त्यांनी उपक्रम इथं राबवला. बकासूरच्या नावानं त्याने ही उद्योगाची सुरुवात केली आहे. आमचा बकासूरला सगळ्या महाराष्ट्राला नंदीला तोच देवच मानतो. त्या देवाचरणी आम्ही एकच प्रार्थना करतो, अमोल जगताप आणि शुभम शेलार यांनी जो आगळा वेगळा उपक्रम केला त्यांना या उद्योगात त्यांना यश मिळो हीच आम्ही आज बकासुर चरणी प्रार्थना करतो. त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम केला, आमच्या बैलाच्या नावानं आज डीजे ओपन केला, त्यामुळे त्यांचं मनापासून पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना या उद्योगात तुम्हाला आमच्या बकासुर फॅन्स क्लबच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. 100% त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे, त्यामध्ये आमचा सगळा मित्रपरिवार असेल, बकासूरवर प्रेम करणारं जवळजवळ देशातले सगळे लोक, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, ते सगळे तुम्हाला सपोर्ट करतील आणि तुमच्या या उद्योगात यश समृद्धी भरभराट लाभो हीच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी बकासुर चरणी प्रार्थना करतो.
गाव ग्रामस्थच्या वतीने त्यांच्या व्यवसायाला शुभेच्छा देतो. त्यांचा व्यवसाय असाच भरभराटीत चालू राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, बकासुर या चरणी प्रार्थना.
मी शुभम शेलार, सासवडवरून आलो आहे. बकासुर हा बैल मला पहिल्यापासून आवडतो. बकासूरचं मैदान बघायला मी असेल तिथं जातो, कारण की मला बकासूरची खूप आवड आहे. त्यामुळे मी त्या नावाने मला आवड असल्यामुळे मी साऊंड सुरू केला आणि साऊंड क्षेत्रात बकासूरचं बी नाव पुढे जाईल आणि आमचं बी व्यवसाय चांगला चालेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.